आता तुम्ही शिकले जरी असले तर काय शिकून केलंय तुम्ही काय शिकून केलंय काय दीड किलोमीटरला मेडिकल कॉलेज आहे एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि वड्यानं आलेला इंग्लिश मिडियम आहे इंग्लिश मिडियम म्हणजे बाबळीच्या झाडासारख्या उगल्यात कुठूनही लावलं का उठली इंग्लिश मिडियम उठली मग एवढे सुशिक्षित लोक आहेत तर लिहून ठेवा महाराष्ट्रासारख्या पवित्र माती दोनशे पंचेचाळीस वृद्धाश्रम का असावा का असावा ज्या दिवशी वृद्ध आश्रम शब्द बंद होईल त्या दिवशी महाराष्ट्रातली जनता खरी सुशिक्षित होईल आणि ज्यांना जास्त पेमेंट आहे त्यांचेच आई बाप वृद्ध आश्रमात आहेत हे ध्यानात ठेवा ज्या हरमिलना मोकार पेमेंट आहे ना आखलीच्या त्या नालायकांनी देणग्या देऊन बाप नेऊन घातले <laughs> <laughs> घ्या बातारा सांभाळा काहींच्या कुत्र्याला बिस्किट आहेत बापाला भाकरी नाही काहींचे कुत्रे गाडी इंडत्यात कुत्र्याबरोबर हा <laughs> आणि काहींच्या बायका सासऱ्याशी बोलत नाहीत टॉमीशी बोलतात टॉमीशी टॉमी ना पांढरा सोर आल्यावर झोपतो मालक उठल्यावर भोकवतो त्याची बायको टॉमीशी बोलते पण याच्या बापाशी बोलत नाही तरी तो म्हणतो आमचा टॉमी घरी असला ना पप्प्याच्या आईचा फुल पास होतो आता काय बोलायचं काय <laughs> कोण खात आमच्या एमेल आणि फिमेला महाराज काही लोक म्हणले बा आम्ही एम ए अरे एम एम फिल्ड पी ए डीएचएमएमकॉम एले बी बी एड ज्युनियर के सिनियर केजी हाय केजी लोवर केजी एन एस वायन एम टेकन बी टेकन सी टेकन एस यू पी एमपीएससी न्यूपीएस ने नेटेन ने फार्मसी अग्रीन डिग्री डिप्लोमा टर्नर फिटर एन बिल्डर कोण खात आणि कोणी सांगितलं शिकलेल्या माणसाला अक्कड राहती काही लोक म्हणले बा तो माणूस सुशिक्षित आहे का रे बाबा म्हणजे उभेने जेवतो उभेने जेवतो म्हणजे सुशिक्षित नाही त्याला मुळव्या दे आग होती म्हणून काही लोक म्हणले तो कुत्र्या बरोबर हिंडतो त्याला जुडीदार नाही म्हणून हिंडवतो त्यात काय काही लोक म्हणले तो बायको हातात धरून हिंडवतो विश्वास नाही <laughs> त्याला काय सुद्धा हो अरे ज्यांना आईच्या डोळ्यात पाणी दिलं नाही बापाची मान खाली उरून दिली नाही हिंदू धर्माला कलंक लागू दिला नाही तो सुशिक्षित <laughs> आणि पुढे जाऊन सांगतो आईच्या गाल्यावर हसू आणि बापाच्या चेहऱ्यावर समाधान आणि धर्माला कधीच कलंक नाही त्याचं नाव श्रीमंत ज्याला धर्मच कळला नाही बायका चपला घालून चपाता करते म्हणजे आहे का हुशार आहे का बायक तिला अक्कल आहे काय आता तिच्या बापाने जास्त पैसे द्यायला असल्यामुळे आपण का बायकोनं चपला घालायचा तीन वाक्य परत नाही का गरीबाच्या श्रीमंताच्या पदार्थात फरक आहे भूक एकच आहे गरीबाच्या श्रीमंताच्या बिछाण्यात फरक आहे झोप एकच आहे आणि गरीबाच्या श्रीमंताच्या राहणीमानात फरक आहे मरण एकच आहे पुढे जाऊन सांगा गरीब माणसं घरीच खातात आणि बायकोच्या हातचं खातात श्रीमंत माणसं बायका करतात पण घरी जेवत नाहीत ते गड्याच्या हातचं खातात बायका करतात म्हणजे त्यांना गडीच लागतो असा नियम आहे आणि गडी असा वाढ येतो त्याला त्याचा शिंबूड पाडला तरी हा म्हणतो लिंबू पिळ लिंबू पिळ गरीबाच्या श्रीमंताच्या बिचारात फरक आहे झोप आहे पुढे सांग का गरीबाची झोप श्रीमंत आहे गरीबाची झोप श्रीमंत आहे श्रीमंताला झोपायच्या ना गोळ्या नाही करा पाहुणे गोळा मिळालं पाहता काय माहिलं हो म्हणजे ज्याच्या मुखात नाम ज्याच्या मुख महाराज आज ही यज्ञ कमिटी आहे ना तुमची प्रजन्यवृष्टी महाज्ञ ही जगातली आजच्या मी तिला सगळ्यात श्रीमंत कमिटी कारण त्यांनी स्वतःच्या उताराचं जाऊ द्या पण जगाला पाऊस पडावा यासाठी यज्ञाची संकल्पना आणली हीच खरी श्रीमंती पैसा कोणी कमवलो पैसा कमावायला का काय लागत काय लागतं काय हलकट वागलं का पैसा आहे काय लागतं काय त्याला आणि आती पैशावाली माणसं डोक्यात कमी असतात त्याला आक्कलच नसते म्हणून ते लक्ष्मी असते जसं जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात म्हणजे ज्या भईमुगाला पाला जास्त असतो त्याला शंका कमी असतात <laughs> तुम्ही एमपीएससी <laughs> युपीएससी देणारं वाळकुट असतं सहा विषयात नापास सरा पुढं मी तुम्हाला एक शोध लावून देणार आहे तो तुम्हाला आयुष्यभर पात्रात पडेल मी कोण आहे इथं आपण होतो ती काय काळजी करायची नाही सात मिनिटापूर्वी माझ्या तोंडातलं वाक्य आहे सगळे शोध लागले पण मी कोण आहे याचा शोध आपल्याला लावायचा आहे पटापट तुम्ही फक्त बोलायचं तुम्ही शरीर आहात का नाही करेक्ट तुम्ही देह आहात का नाही तुम्ही आत्मा आहात का नाही का ऐका शरीर जाळायचं आहे देह काळाच आहे आणि आत्मा ती शस्त्राने नंदन ती पावका पाणी भिजीत नाही अग्नी जाळीत नाही शस्त्र कापीत नाही म्हणजे तुम्ही शरीर नाही सावधरा बर का आता शरीर नाही देह नाही आणि आत्मा नाही पटलं चला तुम्ही तुम्ही पाटील आहात का पाटील ही पदवी आहे सरपंच हे पद आहे जरा येडेवानी करू नको तो कायद्याचा अभ्यास केलाय म्हणून तू वकील आहे तो न्यायाचा अभ्यास केलाय म्हणून तू न्यायाधीश आहे तो इंग्लिशचा अभ्यास केला म्हणून तू शिक्षक आहे तू बीएससी बीएड आहे म्हणून तू शिक्षक आहे तू शिक्षक हे तुझी पदवी आहे तू शिक्षक नाही करू नको तू बांधकाम करतो म्हणून इंजिनियर आहे आणि आरोग्याचा अभ्यास केला म्हणून डॉक्टर आहे मडके घडवतो म्हणून कुंभार आहे मडके घडवतो म्हणून कुंभार आहे दागिने बनवतो म्हणून तू सोनार आहे चप्पल बनवतो म्हणून तू संभार आहे कीर्तन करतो म्हणून तू कीर्तनकार आहे पखवाद वाजवतो म्हणून तू पखवादे आहे आणि ही सगळं तुझं पोट भरण्याचं साधन आहे तू हा एक जागीरदार आहे तर तुला खायला खाय नाही तुला जागीरदारीला काय करू पाटील की देशमुख आहे वतनदार आहे अरे ही पदवी आहे बावळे तू कोण आहे त्वचेचा अभ्यास केलो म्हणून त्वचा तज्ञ आहे डोळ्याचा अभ्यास केला म्हणून तू नेत्रक्तज्ञ मणक्याचा के अभ्यास केला म्हणून तू मणक्या स्पेशलिस्ट आहे तू स्वतः हयक निवडून आला म्हणून सदस्य आहे तू तुकडं तू फुकट आला दोन चार बाया तुमचं ऐकतात म्हणून तुम्ही बचत गटाच्या अध्यक्षात आणि बाहेरचे जास्त ऐकतात आपलं <laughs> म्हणून तर आपलं बाहेर गट आहे कुठं गट आहे आपला गट घरात नाही आपला गट बाहेर कारण आपलं वजन बाहेर आहे आत काय आज झाकली सव्वा लाखाची हो आम्ही फक्त एक वापर करायचा महिलांनी फक्त एक करायचं फक्त म्हणायचं नाही महिलांवर अन्याय होते हे खरं समज नव्या अद्याप ओवी अशी आहे अर्धनारी नटेश्वर स्त्री आणि पुरुष एकच जात आहे स्त्रीवर कालय अन्याय नव्हता आजही नव्हता आणि उद्याही नाही मग तुम्ही म्हणाल हाय आता खरंच सांग हो का लक्ष्मी यायची वेळ खरा अन्याय यांच्यावर आहे तरी ते काही बोला ना चाळीस हजार रुपये पगार कमीत आहे तरी पोराला धोका देते दरवाजा लावून भांडे कशी ते रे दरवाजा लावून भांडे कशी आणि भांड्याचा आवाज येऊ नये म्हणून टी व्हीचा आवाज मोठा करतोय काय माहिती अरे <laughs> बाजारात जर गेल तर पिशवी डोक्यावर घेते रे आणि तुम्ही पर्स घेऊन मागं चालता तरी अन्याय म्हणता काय म्हणावं याच्यापेक्षा मेल रे ते मेल आता ते उगाच निर्लज्ज आहे म्हणून त्याच घरी आहे जर त्याला लाज असती तर ते घरी आलं नसतं ओ, अरे कृष् अरे ऑफिसात त्याला साहेब लोक म्हणतात साहेब आणि त्याची बायको म्हणते पोरांना पप्या तुझ्या बापतन गाडवत फरक नाही आता काय अरे ज्याच्या शिवाय कागद सरकत नाही त्याला तुम्ही गाढव हो म्हणता तरी तो गाढव हो काहीच म्हणा करंट लागला ना तुम्हाला <laughs> माझं किर्तन ऐकून गेलो सहा महिने माणसाला आटेकन बी पी येत नाही एकटा घरी गेल्यावर आणि त्यांना डॉक्टर जायचं जा नाही ते पैसे माल देऊन टाकायचे आपल्याला शोधच लावायचा आहे मी कोण आहे आपण कुठे गेलो तर जागेवर ना ती काय काळजी करायची नाही आता वाक्य नीट ऐका शरीर नाहीये ए शरीर नाहीये देह नाहीये आत्मा नाही तो विशेष वडा फक्त तीन शब्द मी सांगतो तेवढे ऐका सुंदर ते ध्यान शब्द सोडायचं नाही बरं का आता सुंदर ते ध्यान तो हा विठ्ठल भरवा दोन शब्द झाले बरं का ते तो तिसरा शब्द आहे सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती तीन शब्द परत आहे का ते तो तुझे ते तो तुझे इथं काहीच नाही माझे सगळे आहे तुझे जे तुझे आहे तेच माझे आहे माझे आहे तेच तुझे आहे तूच मी आहे मीच वासुदेव आहे इथं मोका राज्यात वादन फिजात वाद सांगत बसायचं नाही सरळ आणि सोप आहे तू आणि मी एक आहे मग ऐकणाऱ्यांची शंका अशी आहे तुम्ही आम्ही सगळे जर देव आहोत सिद्ध केलंय आपण आता तर मग आम्ही मूर्ख का वागतो त्याच उत्तर आहे उत्तर आहे का नीट एका दगडाची पायरी आहे एका दगडाची मूर्ती आहे आणि एका दगडावर लिहिलंय नारळ येथे फोडा याच्यात खाणीचा काय दोष एक मर्क दही हंडीला आहे एक मडक दहाव्याला आहे आणि एक मडक दुधाला आहे त्याच्यात कुंभाराचा काय दोष जमीन एक आहे पाणी एक आहे फुटबॉल एक आहे मोटार एक आहे वाफे तीन पाणी मिरचीला गेलं तिखट झालं कारल्याला गेलं कडू झालं उसाला गेलं गोड झालं त्याच्यात पाण्याचा काय दोष आहे ऐसे भिन्न भिन्न प्रार्भाने केले वाटे हे ज्याचं त्याचं प्रारंभ आहे